नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जागर मराठी चॅनलच्या ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये आज पाहुणे म्हणून आहेत अक्षय जवखेडकर सर. स्वागत आहे तुमचं जागर मराठी चॅनलवर.
नमस्कार, नमस्कार.
अक्षय जवखेडकर हे एडलवाईज या बहुराष्ट्रीय इन्शुरन्स विमा कंपनीमध्ये उच्च पदाधिकारी आहेत. तसेच त्यांचं सविता इन्व्हेस्टमेंट्स ही कंपनी वसईमध्ये आहे. मला एकंदरीत भारतामध्ये शेअर मार्केट म्हणा किंवा म्युच्युअल फंड्स म्हणा, अशा गुंतवणुकीच्या पर्यायासंदर्भात आपल्याला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. अक्षयजी, स्वागत आहे तुमचं जागर मराठी चॅनलवर. आणि आज तुमच्याशी आम्ही मनमुराद गप्पा यासाठी मारतोय की लोकांकडे पैसे तर आहेत, पण त्यांना कुठे गुंतवणूक करावी या संदर्भात मोलाचं मार्गदर्शन तुम्ही करावं, कारण गेली 4 दशकं सविता इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून आपण वसई विरारकरांची सेवा करत आहात. मला हे सांगा की अक्षय जवखेडकर, आता तुमचा थोडक्यात परिचय काय द्याल तुम्ही लोकांना?
सर्वात प्रथम मी धन्यवाद सांगतो संतोषजी तुम्हाला की तुम्ही मला ही एक संधी दिली आणि आज मन मोकळेपणाने आपण चर्चा करू की इन्व्हेस्टमेंट्स हे कसे इम्पॉर्टंट आहेत. मी स्वतः असं म्हणाल तर लहानपणापासून बाळकडू म्हणा तर जसं माझ्या आईंनी त्यांच्या वडिलांकडून शिकलं तसंच मी सुद्धा माझ्या आई आणि बाबांकडून हा व्यवसाय शिकलो आहे. मी बरेच वर्ष कॉर्पोरेट्समध्ये काम करतो आहे, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट करतो आहे आणि गेले 8 वर्ष मी एडलवाईज लाईफमध्ये सिनियर ब्रँच मॅनेजर म्हणून काम करतो आहे. या दरम्यान मी पोर्टफोलिओ मॅनेजमेंट कशी करावी आणि त्याची सुरुवात कशी करावी, तुमचा जो निधी आहे तो कशा प्रकारे तुम्ही गुंतवला पाहिजे आणि येत्या 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष ते अगदी रिटायरमेंटपर्यंत तुमचा पैसा कसा जमा झाला पाहिजे आणि रिटायरमेंट झाल्यानंतर लाईफ एक्सपेक्टन्सी असते, त्या लाईफ एक्सपेक्टन्सीमध्ये तुमचा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग डिस्टर्ब न होता तुमचा एक कंटिन्युअस इन्फ्लो कसा यायला पाहिजे या संदर्भात मी भरपूर जणांना गायडन्स देतो. त्या संदर्भात आपण इन्व्हेस्टमेंट अवेअरनेस देखील घेतो आणि सविता इन्व्हेस्टमेंट हे जे अवेअरनेस सेशन कंटिन्युअसली आपल्या वसई, विरार, नालासोपारा या भागांमध्ये करत असते आणि अशा प्रकारे आम्ही लोकांना ही जनजागृती देत असतो की तुम्ही गुंतवणूक कशी केली.
तर थोडक्यात ते असं म्हणतायत की माणसानं सुखकर कशा पद्धतीनं आयुष्य जगावं, म्हणजे जेव्हा तुम्ही 58 वर्षापर्यंत पैसे कमवता आणि त्यानंतरही तुमची निवृत्ती कशी राहावी या संदर्भात ते आपल्याला सांगत आहेत.
खरं.
अक्षयजी, शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय असतं आणि सेन्सेक्स वाढतो, उसळी घेतो, कमी होतो, काय प्रकार असतो जरा आम्हाला जरा सांगा प्रेक्षकांना.
हे बघा, शेअर मार्केट म्हणजेच सेन्सेक्स आहे, पण सेन्सेक्सला सेन्सेक्स का म्हणतात हे आपल्याला जाणून घ्यायची खूप गरज आहे. सेन्सेक्स म्हणजे इंडेक्स, पण सेन्सेक्स म्हणजे सेन्सिटिव्ह इंडेक्स म्हणून त्याला सेन्सेक्स म्हटलं जातं. कारण काय की तो सेन्सिटिव्ह का आहे? कारण काय की आजच्या घडीला जर तुम्ही बघाल तर Sensex is completely dependent on economic reforms. आज एखादी कंट्री ग्रो होतीये, तर आज आपण भारत ग्रो होतो, तर भारताची इकॉनॉमीवरती सेन्सेक्स पूर्ण डिपेंडंट आहे. तर या दरम्यान कुठलेही पॉलिटिकल एजेंडाज होतात किंवा आज प्राईम मिनिस्टरांनी सांगितलं की ही घटना आज घडणार आहे आणि जर ती चांगली असेल तर सेन्सेक्स भरपूर वरती जाईल आणि जर ती निगेटिव्ह असेल तर सेन्सेक्स एकदम खाली पडेल. सो एक उदाहरण घ्यायचं म्हणलं तर कोविड टाइम्सला जर तुम्ही बघाल तर कोविड टाइम्समध्ये काय झालं की लोकांचं उत्पन्न थांबेल की काय अशी सगळ्यांची भीती होती आणि आता जगात पुढे काय हा प्रश्न सगळ्यांसमोर होता. त्यामुळे मार्केट खूप खाली पडलं. जेव्हा 2008 साली लेमन ब्रदर क्रायसिस झाले तो पूर्ण जगासाठी एक शॉक होता, कारण की त्याच्यामध्ये भरपूर जणांचे पैसे अडकले होते आणि त्याला सबप्राईम क्रायसिस ज्याला म्हणतात, दिवाळखोरीत गेले.
लोक दिवाळखोरीत गेले.
त्यामुळे ती एक घटना आपल्याला कधीही आपल्या फॉरेन रिफॉर्म्स म्हणा किंवा आज आपल्या इकॉनॉमीसाठी ती चांगली नाही. त्यामुळे मार्केट तेव्हा खूप कोलॅप्स झालं, भरपूर स्कॅम्स झाले. हर्षद मेहता स्कॅम झाला, केतन पारेख स्कॅम झाला, हे प्रत्येक सत्यमचे घोटाळे झाले. ह्या सगळ्या गोष्टी इकॉनॉमीसाठी चांगल्या नव्हेत आणि जेव्हा गोष्टी चांगल्या नसतात त्यावेळी मार्केट खाली पडतं. आणि आजच्या घडीला देखील आज मार्केट भरपूर पळालं, पण आज तुम्ही बघाल तर एक वर्षभर स्टॅग्नेंट आहे. का कारण आहे? कारण की आज युद्ध सगळीकडे चालू आहेत, युक्रेन रशियाचे आज बॉम्बार्डिंग सुरू आहेत, इस्रायल कतारवरती बॉम्बार्डिंग करते. ह्या अशा घटनांमुळे मार्केट कधी पळू शकत नाही आणि त्याला तिकडे गती मिळत नाही. त्यामुळे जेव्हा चांगल्या गोष्टी आहेत की जेव्हा असं वाटणार आहे की भारताला आज इकडून ग्रोथ मिळणार आहे, आज भारत एक पुढील टप्प्यावरती जाणार आहे आणि ह्या गोष्टी रिफॉर्म्स आहेत त्या बाहेरच्या इन्व्हेस्टरसाठी पण चांगल्या आहेत, त्यावेळीस तुम्हाला बघता येईल की मार्केट खूप पळालंय आणि अनेक रिटर्न्स देऊन गेलेले आहे.
मला सांगा की भारतीय शेअर बाजाराचं जे भविष्य आहे हे याकडे तुम्ही कसं बघता?
आपलं भारतीय शेअर मार्केटचं जर आज आपण भवितव्य बघायला जाल तर खूपच उत्तम आहे. आणि ह्याच्यासाठी आपण काही एक्झाम्पल्स घेऊ की जेण्यामुळे क्लिअर होईल की आज जर इन्व्हेस्टर्स इन्व्हेस्ट करायला आले तर आज 80,000, काही वर्षांपूर्वी 25,000 होतं, त्याच्या काही वर्षांपूर्वी 3,000 होतं. तर आज माझी ऑपॉर्च्युनिटी निघून गेली आहे का, हा प्रश्न आहे सगळ्यांना. तर ह्याचं उत्तर असं आहे की अशी ऑपॉर्च्युनिटी कधीच जात नसते. ह्याचं सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल मी तुम्हाला 2-3 ह्याच्यामध्ये देतो.
सेन्सेक्स सुरू झाला 1979मध्ये 100 रुपयाने, आज तो 80,000च्या घरात जाऊन पोहोचला. 1979ला तुमचं सोनं हे साधारणपणे 2000 होतं, तो आज लाख रुपये झालं. आज तुम्ही याची जर तुलना केली तर सोनं 50 टाइम्स पळालं, बट सेन्सेक्स हे 800 टाइम्स पळालं. आणि जर तुम्ही ॲव्हरेज रिटर्न्स काढाल तर सेन्सेक्सनी एवढ्या वर्षांमध्ये 16%चे ॲव्हरेज रिटर्न्स दिलेले आहेत. आता तुम्ही हा विषय बघा की आज बऱ्याच लोकांना असं वाटतंय की मार्केट उच्चतम स्तरावरती आहे, आज मी पैसे टाकले तर माझे पैसे डुबतील का किंवा मला रिटर्न्स मिळतील का? तर ह्याचं एक छान उत्तर असं आहे की आज आपल्या भारताची GDP, gross domestic product ज्याला म्हणतो, आज आपली भारताची GDP ही 4.19 ट्रिलियन आहे USD टर्म्समध्ये. आता 4.19 ट्रिलियन, ट्रिलियनला 12 शून्य असतात पुढे. आता मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की जर भारताची GDP 4.19 trillion आहे तर चायनाची किती आहे, आणि चायनाची किती आहे तर USAची किती आहे? आज चायनाची GDP आहे 19 ट्रिलियन आणि USAची GDP आहे 30 ट्रिलियन. भारताची GDP आज 4.19 ट्रिलियन आहे. 10 वर्षापूर्वी जर तुम्ही कॅल्क्युलेशन काढाल तर ती होती 1.85 ट्रिलियन. ते 1.85 ट्रिलियनचे एका 10 वर्षांमध्ये तुमचे 4.19 ट्रिलियन झाले आणि आज आपण जगात टॉप 4 मध्ये आलेलो आहोत. आपण फ्रान्स, ब्रिटन आणि जपानसारख्या मोठ्या मोठ्या जे अर्थव्यवस्था आहेत त्यांना आपण मागे टाकलेलं आहे आणि आपण आज टॉप 4 मध्ये आहोत. तर नक्कीच म्हणजे आज जर USA 30 trillion आहे आणि चायना जर तुमचा साधारण 20 ट्रिलियन आहे तर कधी ना कधीतरी भारत सुद्धा हा 10 ट्रिलियन तर नक्कीच पोहोचणार आहे, महासत्तेकडे जाणार आहे.
अगदी महासत्तेकडे वाटचाल होत आहे.
आणि 10 ट्रिलियनकडे जर तुमची अर्थव्यवस्था गेली तर निश्चितच डबल झालंय, तर इकॉनॉमी जर डबल झाली आहे तर तुमचा सेन्सेक्स देखील डबल होणार आहे. म्हणजे आज 80,000चा सेन्सेक्स तो तुमचं साधारणपणे 1.5 ते 2 लाखाच्या गटामध्ये जाईल. डोजोन्स जो USAचा आपण इंडेक्स म्हणतो तो साधारणपणे 1,40,000 आहे. तो USD टर्म्समध्ये जर तुम्ही त्याला कन्व्हर्ट केलं तर तो साधारणपणे 30 लाख रुपये आहे.
बापरे.
आणि आपण आज कुठे आहोत? 80,000च्या गटामध्ये आहोत. सो हा जो डिफरन्स आहे तो इंडिया तिकडे नक्कीच पोहोचणार आहे. त्यामुळे आज कोणालाही असं वाटत असेल की आज मी इन्व्हेस्ट केले तर मला रिटर्न्स मिळणार नाही, तर असं नाहीये. आज इंडियाचा हा नेक्स्ट 15-20 इयर्स हा गोल्डन टाइम आहे. या गोल्डन टाइममध्ये आज भरपूर डेव्हलपमेंट्स होतील. आज India is a developing nation, India हा डेव्हलप नेशन नाही आहे. त्यामुळे कुठलीही सत्ता आली तरी इकॉनॉमी ही ग्रोथ झाली आणि सेन्सेक्स वाढलेला आहे. 2000 ते 2007 पर्यंत तुम्ही ग्रोथ बघितली. 2008ला तुम्हाला सबप्राईम क्रायसिस झाले, त्यानंतर 2014ला पुन्हा मार्केट वरती गेलं, 2020ला कोरोना आला, त्याच्यानंतर पुन्हा मार्केट वरती गेलं. कुठलेही घटना आले तर एक टायमिंगसाठी मार्केट खाली येतं.
का? कारण की सप्लाय आणि डिमांड हे दोन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत.
मागणी तसा पुरवठा.
येस, आज तुमचा सप्लाय आला, त्यामुळे तुम्हाला ओव्हर सेलिंग झालेलं आहे. ओव्हर सेलिंग झाल्यामुळे पुन्हा डिमांड येणार आहे. डिमांड आल्यानंतर तुमचे प्राइसेस सगळे वाढणार आहे. प्राइसेस वरती गेल्यानंतर सगळ्यांना प्रॉफिट होणार आहे.
सर, मला सांगा की फायनान्शियल प्लॅनिंग ही कशी करायची आणि कधी सुरुवात करायची एखाद्या व्यक्तीला?
फायनान्शियल प्लॅनिंग हा खूप महत्वाचा घटक आहे, कारण की कसं आहे की आजच्या घडीला लोकांना आज त्यांचं इन्कम आहे, आज लोक त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये एवढे अडकलेले आहेत आणि खर्चामागे एवढं त्यांचं आहे की त्यांना प्लॅनिंगच करता येत नाही. लोन्स एवढे झालेले असतात की त्यांना ते लोन सेट ऑफ कसं करावं आणि लोन्सला ओव्हर पॉवर करणारा दुसरा कुठला ॲसेट क्लास आहे ह्याच्या मागे त्यांना ज्ञानच नाही आहे. जेवढं लवकर तुम्ही चालू कराल तेवढा तुम्हाला फायदा आहे, कारण की पॉवर ऑफ कंपाऊंडिंग म्हणजे चक्रवर्ती व्याज ज्याला आपण म्हणतो. आपण सहसा लोन घेतो आणि 20 वर्षांनंतर आपण बँकेला डबल पैसे देतो. ते आपल्याला आपल्याकडून डबल पैसे घेतात आणि ते चक्रवर्ती व्याजाचा उपयोग करून घेतात. पण फॉर एक्झाम्पल, आज एखाद्या व्यक्तीला 20 लाखाचं लोन घेतलेलं आहे आणि त्याचं EMI चाललेला आहे 20,000 रुपये महिना. त्याच व्यक्तीने फक्त 20% ऑफ EMI म्हणजे 4,000 रुपये, त्याला आपण राऊंड फिगर करून 5,000 करू. 20,000चा EMI चाललाय, त्याच्यासमोर फक्त 5,000ची SIP केली म्हणजे आपण असं धरूयात की 25,000चा एक आपला आउटफ्लो चाललाय. त्या 20 वर्षांनंतर म्युच्युअल फंडांमधून तुम्हाला 50 लाख रुपये जमा होतात आणि तुम्ही जो भरलेला इंटरेस्ट आहे तो सगळा फुकट निघून जातो.
मला हे सांगा की लोकांनी परत प्रथमतः हे सांगा की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट SIP म्हणजे काय असतं आणि मग ती लमसम करावी की कशा पद्धतीने करावी?
म्युच्युअल फंडांमध्ये तीन प्रकार आपण असे म्हणू शकतो की एक असतो तो सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन असतो, एक असतो तो लमसम असतो आणि एक असतो तो SWP असतो, म्हणजे systematic withdrawal plan. Systematic investment plan, lump sum आणि सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. आता ह्या तीन गोष्टी कशा चालतात? एखादा यंग व्यक्ती आहे, आज एखाद्या यंग व्यक्तीने आज एक 10,000ची SIP सुरू केली, टेकिंग इन टू कन्सिडरेशन की तो एक 20-25 वर्षांनंतर रिटायर होणार आहे. आता ही 10,000ची SIP त्यांनी सुरू केली म्हणजे वर्षाला 1,20,000 रुपये टाकले, म्हणजे 20 वर्षांमध्ये 24 लाख रुपये टाकले. या 24 लाखाचे 20 वर्षांनंतर समजा 50 लाख रुपयाची त्याची साठवणी झाली. ॲव्हरेज रिटर्न आपण 12% धरू, तर ते 50 लाख रुपये त्याचा तो काय करणार? ही झाली लमसम तयार.
या लमसम अमाऊंटमधून तो आता प्रत्येक महिना पैसे घेणार, जेणेकरून त्याचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जे तो खर्च करत होता ते मेंटेन होणार. ते कधीपर्यंत होणार? लाईफ एक्सपेक्टन्सीपर्यंत. आणि आपण त्यातून किती विड्रॉवल करू शकतो, म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लॅन हे तर मी यंगस्टर्ससाठी सांगितलं की यंगस्टर्सनी जेवढं लवकर चालू केलं त्यांना पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमुळे कमी कॉन्ट्रीब्युशन करायला लागतं आणि त्यांचा मोठा साठा तयार होतो. पण जे व्यक्ती जे 45 50s मध्ये आहेत त्यांचं टेन्युअर कमी आहे. आता त्यांना कदाचित 15 वर्षांमध्ये रिटायर व्हायचं किंवा 10 वर्षांमध्ये रिटायर व्हायचं, तर त्यांना कॉन्ट्रीब्युशन जास्त करावं लागेल. त्या पद्धतीने ते वर्कआउट होतं. आता ज्यावेळेस एखादी व्यक्ती आहे की एक लहान व्यक्तीने तर हे केलंच आहे, पण एखादी व्यक्ती आता रिटायर होती, त्यांच्याकडे एक रिटायरमेंट कॉर्पस आहे, 50 लाख 60 लाख, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन तुम्ही बघाल तर त्यांचे मोठे मोठे निधी त्यांच्याकडे येतात, तर 1 करोड रुपये त्यांच्याकडे आलेले आहेत. तर आज 1 करोडचं तुम्ही जेव्हा प्लॅनिंग करता तर आपण वर्षाला 10% पर्यंत जर आपण SWP घेतली, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन घेतलं, तर वर्षाला त्याच्यातून 10 लाख रुपये ते घेऊ शकतात. वर्षाला 10 लाख रुपये जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर साधारणपणे 80,000 रुपये महिना त्यांचा पगार सुरू राहील.
जी पूर्वी ते जगत होते त्या पद्धतीने त्यांना जगता येईल या पद्धतीने.
ॲब्सोल्युटली. आणि काय होत आहे की तुम्ही इव्हेंच्युअली बघताय की तुम्ही जरी 10% पैसे काढलेत तरी तुमची प्रिन्सिपल सुद्धा ग्रो करते. कारण काय की म्युच्युअल फंडांमध्ये जर तुम्ही टाकताय आणि तुमचा एखादा फंड तुम्ही इन्व्हेस्ट केलेला आहे तो जर तुम्हाला 15% ग्रो देतोय, त्या 15%तून 10% तुम्ही एन्जॉय केले, पण 5% तिकडे कंपाऊंड होत आहेत. त्यामुळे तुमची ओव्हर पिरियड ऑफ टाइम जर तुम्ही बघाल तर तुमची मुद्दल पण वाढते आणि वरून तुम्ही महिन्याला हवे तसे तुम्ही घेऊ पण शकता. सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर हा आहे की आजच्या घडीला इन्कम टॅक्स जो भाग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला म्युच्युअल फंडचे प्रोडक्ट्स हे खूप योग्य ठरतात. कारण की आज जर आपण बघितलं तर इन्फ्लेशन, जर आपण महागाई दर म्हणतो, तो महागाई दर एक साधारण 8 ते 9 टक्क्याचा आहे. तुम्ही FD करता ती 6-7 टक्क्याची असते. 6-7 टक्क्यांमध्ये तुम्हाला टॅक्स पुन्हा लागतो, म्हणजे आफ्टर टॅक्सेशन तुमच्या हातामध्ये 5% पडतात. डेफिसिट हा 3%चा आला. प्रत्येक वर्षी आपले खर्च जास्त आहेत आणि आपल्याला येणारं उत्पन्न कमी आहे. सो आपण गुंतवणूक बरोबर करतो आहोत का? कारण हे काय होतं की ते एक्झॅक्टली इनडायरेक्ट आणि डायरेक्ट टॅक्सेशन सारखं आहे. डायरेक्ट टॅक्सेशन आपल्याला जाणवतो की आपण एवढा टॅक्स भरलाय, पण इनडायरेक्ट टॅक्सेशन जसं की तुम्ही साधारण कुठल्याही शॉपमधून एक गोष्ट घेतली त्याच्यावरती आपण छोटा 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 करत टॅक्स भरत असतो, तो आपल्याला जाणवत नाही. FD is same as that. तुम्ही FD केली, तुम्हाला असं वाटतं की माझे पैसे सेफ आहेत, सेक्युअर्ड आहेत, पण तुम्ही जर त्याचं बघाल तर तुमचे पैसे एव्हरी इयर 3% मायनसमध्ये आहेत.
अक्षयजी, आता तुम्ही जे काही एक्सप्लेन करताय, मला हे सांगा की सोन्यातली गुंतवणूक, स्थावर मालमत्ता की मग शेअर मार्केट, कोणता पर्याय तुम्हाला सुचवाल?
तुम्ही असं बघाल तर प्रत्येक ॲसेट क्लास हा वेगळा वेगळा आहे. म्हणजे आपण प्रत्येकाची कम्पॅरिझन एकमेकांशी करू शकत नाही. पण जरी केली तर मी एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देऊ शकतो की तुम्ही कशात केली पाहिजे हे तुम्हाला या उदाहरणानंतरच कळेल. फॉर एक्झाम्पल, आज जर तुम्ही सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात तर सोनं हा डिफरंट क्लास आहे. जेव्हा युद्धासारख्या गोष्टी घडतायत, आज जेव्हा युक्रेन किंवा रशिया ह्यांच्यात जेव्हा युद्ध होत आहे, आज सोनं वाढताना दिसतंय. कारण सोन्याचा जो it is a commodity, त्यामुळे सोनं चे जे तेजी आणि मंदीची ही सायकल आहे, it is 20 years. Real इस्टेटची ही 10 इयर्सची सायकल असते आणि इक्विटीची 7 इयर्सची सायकल असते. आता तुम्ही बघाल तर average 16% rate of returns ही छोटी रक्कम नाही आहे. आज मी जर 50 लाख रुपयाचं घर घेतलं आणि तेच मी 50 लाख रुपये जर मी म्युच्युअल फंडात टाकले तर घर घेतल्यानंतर सरळ सरळ 7% स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनसाठी मला पैसे द्यावे लागतात, 2% ब्रोकरेज जातं. असं केलं तर तुमचे सरळ सरळ 9% गेले. म्हणजे आज 50 लाखाची तुमची सरळ किंमत झाली 45 लॅक्स. ते जेव्हा मी म्युच्युअल फंडामध्ये टाकतोय, हार्डली 1% जातात आणि ते सुद्धा तुमचे AMC कापते, तुमची तर नेट इन्व्हेस्टमेंट होते त्याच्यामध्ये. तुमच्या 50 लाखावरती तुम्ही 10% प्रत्येक वर्षी SWP करू शकता. म्हणजे मी आज जर रिअल इस्टेटमध्ये 50 लाख रुपये टाकले तर मला त्याच्यावरून रेंट किती येणार आहे? 10,000 रुपये. 10,000 मल्टिप्लाइड बाय 12 तुम्ही कराल तर 1,20,000 झाले. 1,20,000 is somewhere around 2% of 50 lakhs. पण ते जर मी म्युच्युअल फंडात टाकले तर प्रत्येक वर्षी मी 5 लाख रुपये घेऊ शकतो. आणि जर तुम्ही मंथली कॅल्क्युलेशन केलं तर 40-45 thousand rupees तुम्ही प्रत्येक महिना एन्जॉय करू शकता. तुम्ही याला उलट सुद्धा करू शकता. तुम्ही जेव्हा 40-45 thousand rupees mutual फंडातून घेताय, त्याच्यातून येणारा लोनचं EMI आहे, त्याच्यावरनं तुम्ही एक प्रॉपर्टी घेऊ शकता. असं नाही करायचं की मी प्रॉपर्टी घेतली आणि त्यात अडकलो. म्युच्युअल फंडामध्ये टाकले 50 लाख रुपये, वर्षाला 5 लाख रुपये येतात तुम्हाला. ते 5 लाख रुपये तुम्ही EMI मध्ये कन्वर्ट करा आणि त्याच्यावरून तुम्ही लोन घेऊन त्याची प्रॉपर्टी घ्या. सो ती जी येणारी तुमची SWP आहे ती तुमच्या लोनला सरळ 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 क्लिअर करून टाकेल. तुम्हाला त्याच्यामध्ये लक्ष सुद्धा द्यायची गरज नाही की आज माझी व्हॅल्युएशन काय आहे आणि काय आहे. सो अशा प्रकारे जर तुम्ही बघितलं तर म्युच्युअल फंड हे खूप सरस आहे. कारण काय की on an average 16% rate of return जर तुम्हाला सेन्सेक्स येणार आहे आणि तुम्ही फक्त त्यातून 10% काढताय, 6% तर तुमची मुद्दलमध्ये जमा होत जातात. आणि जर तुम्ही 20 वर्ष 25 वर्षाचा हिशोब लावला तर तुमची मुद्दल कुठल्या कुठे जात असेल.
मंडळी, हे होते अक्षय जवखेडकर. त्यांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं आणि नक्कीच तुम्ही त्यांचा संपर्क करा त्यांना आणि तुम्हाला जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर ते नेहमीच तत्पर आहेत. इन्शुरन्स असेल किंवा म्युच्युअल फंड असेल, कुठल्याही प्रकारची गुंतवणूक, शेअर मार्केट या संदर्भात तुम्हाला नक्कीच ते मोलाचं मार्गदर्शन करतील. अक्षयजी, तुम्ही जागर मराठी चॅनलवर आलात, मी तुमचे खूप खूप आभार मानतो. मला आनंद आहे की पहिल्यांदा 3 वर्षामध्ये माझं भाग्य असं आहे की चॅनलवर कुणीतरी गुंतवणुकीचा सल्ला देणार आलेला आहे आणि आपण आता भविष्यात असे आणखी पॉडकास्ट आपण करू. जागर मराठी चॅनलला तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.